श्री स्वामी समर्थ. कशा आहात तुम्ही सर्व? तुम्हा सर्वांचं माझ्या ब्लॉगमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तुमचा आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो ही स्वामींचरणी प्रार्थना. मकर संक्रांती सण हा खरं तर आई जगदंबेचा आहे, त्याच्याच बरोबर आपल्या सवाष्णीचा हा सण मानला गेला आहे. महिलांचा तर खूप आवडता सण आहे, कारण संक्रांतीपासून ते रथसप्तमीपर्यंत आपण हळदी कुंकूचा कार्यक्रम करत असतो. मकर संक्रांत हा तीन दिवसाचा सण आहे. पहिल्या दिवशी येतं भोगी, दुसऱ्या दिवशी मकर संक्रांत आणि तिसऱ्या दिवशी किंक्रांत. संक्रांती हा सण संक्रासूरचा वध करण्यासाठी देवीने संक्रांती देवीचं रूप धारण केलं होतं. असं म्हटलं जातं की प्रत्येक वर्षी देवीचं वाहन, देवीचं शस्त्र, देवी जो रंग परिधान केलाय तो वर्ज्य केला जा वर्ज्य मानलं जातं. प्रत्येक गावी, प्रत्येक समाजात आपापली वेगवेगळी पद्धत आहे. दोन हजार पंचवीसला पिवळ्या रंगावर संक्रांत आली आहे. गावाकडे असं म्हटलं गेले की ती ह्या वर्षी बालिकावर आहे, म्हणजे बालकर्णावर बसलेली आहे. म्हणजेच काय, लहान मुलावर, लहान मुलीवर संक्रांत आहे. त्याच्याच बरोबर पिवळा रंग परिधान केला आहे. त्याचा अर्थ काय, म्हणजे तो पिवळा रंग वर्ज्य आहे. काही ठिकाणी ते वर्ज्य मानलं जातं, म्हणजे पिवळ्या रंगाची साडी किंवा ड्रेस घातलं जात नाही. आणि काही ठिकाणी असं असतं की देवी जे परिधान करते त्या रंगाचं वस्त्र घातलं जातं, म्हणजे काही ठिकाणी पिवळ्या रंगाचं वस्त्र घातलं जातं. आता जशी त्यांची पद्धत आहे, तुमची जशी परंपरा आहे, पद्धत आहे, तशी तुम्ही पाळावी. आपल्याकडे जशी पद्धत आहे, जी रूढी परंपरा आहे, तीच आपण पाळावी. मकर संक्रांती हा सवाष्णीचा सण आहे. आता सवाष्णी, विधवा ह्याचा कधी तुम्ही भेदभाव करू नका. आपण सगळे बाईच आहोत. बाई जोपर्यंत जिवंत असते ती सवाष्णीच असते. तर आता संक्रांतीच्या दिवशी आपण सुगड पूजा करत असतो आणि संक्रांती ते रथसप्तमीपर्यंत आपण हळदी कुंकू करत असतो. आता जे लोक मानतात की संक्रांतीच्या दिवशी देवीने जे कलर परिधान केला आहे तो आपण वर्ज्य केलं वर्ज्य मानतात, त्यांच्यासाठी मी म्हणते की संक्रांतीच्या दिवशी तुम्हाला पिवळा रंग नाही घालायचा आहे.
जर तुम्ही संक्रांतीच्या दिवशी हळदी कुंकू पण करत असाल तर त्या दिवशी नाही घालणार. दुसऱ्या तिसऱ्या दिवशी तुम्ही नंतर कधीही हळदी कुंकू करत असाल रथ रथसप्तमीपर्यंत तर तुम्ही पिवळा रंग परिधान करू शकता. बघा, काळा रंग हा आपण कुठलेही धार्मिक पूजा, कुठलेही आपण पूजा पाठ करतो त्यात निषिद्ध मानलं गेलं आहे. तर काळा रंग घालून आपण कुठलीही सेवा, कुठलीही धार्मिक धार्मिक कार कार्य आपण करू शकत नाही. मग संक्रांतीलाच काळा रंग का एवढं महत्त्व? वैज्ञानिक सायंटिफिक दृष्टीने आपण बघूया आणि आध्यात्मिक दृष्टीने सुद्धा आपण बघूया. सर्वात पहिला आपण आध्यात्मिक दृष्टीने बघूया. सूर्य जेव्हा मकर राशीमध्ये प्रवेश करतो तर त्याला मकर संक्रांत दिलं आहे. जेव्हा सूर्याने मकर राशीमध्ये प्रवेश केलं तेव्हा सूर्याची पत्नी छाया ह्यांनी काळ्या रंगाचं वस्त्र परिधान केलं होतं. म्हणून ह्या संक्रांतीच्या काळात अवघी काळा रंग खूप महत्त्वाचा आहे. आता काळा रंग हा महत्त्वाचा मानला गेला आहे. प्रत्येक रंगाचं एक ओरा आहे, प्रत्येक रंगाचं आपलं एक वैशिष्ट्य आहे. आता हा काळा रंग आपण वैज्ञानिक दृष्टीने पाहिलं तर त्याचं महत्त्व सांगते. आता संक्रांतीनंतर भरपूर थंडी पडणार आहे. काही ठिकाणी भरपूर थंडी आहे, काही ठिकाणी थोडीफार कमी आहे. आपल्याला व्हिटॅमिन डीची जास्त गरज आहे. खरं तर आपल्याला ऊबची पण गरज आहे. संक्रांतीच्या दिवशी आपण गच्चीवर जातो, पतंग खेळण्याचा आनंद घेत असतो. त्या दिवशी आपण ज्या रंगाचे वस्त्र परिधान करतो, काळ्या रंगाचे जर आपण वस्त्र परिधान करतो तर ते सूर्याची किरणं सूर्याची किरणं त्या रंगावर जास्त प्रभावशाली येतात, जास्त येतात आणि आपल्याला त्याची ऊब मिळते. हे आहे वैज्ञानिक कारण. आणि बघा, उन्हाळ्यात आपण काळे वस्त्र असे डार्क कपडे घालतो का? नाही, आपण पांढरे कपडे घालत असतो. कारण का, पांढरे कलरचे जे कपडे आहेत त्याच्यामध्ये सूर्याचे जे किरण आहे ते जास्त आपल्यावर येत नाही. आता संक्रांतीच्या म्हणजे थंडीच्या दिवशी आपल्याला सूर्याची किरणं म्हणजे ऊन लागणं खूप गरजेचं आहे, त्यामुळे आपण काळ्या रंगाचे वस्त्र घालू शकतो. आता ज्यांचं नवीन लग्न झाले ते लोक आपल्या माहेरी जातात, आई प त्यांना पहिलं वाण आईकडून येतं, आई त्यांना वाण देते. जसं आपण हळदी कुंकू करतो तसं आपण हळदी कुंकू लावून वाण देत असतो. तर त्यांच्यात जर अशी पद्धत असेल की नवीन लग्न झालं आहे, काळा रंग नाही घालायचं, मग पिवळा रंग पण वर्ज्य आहे, मग कुठला रंग, मग तुम्ही हिरवा घालू शकता.
हिरवं रंग हे शांततेचं प्रतीक आहे. जेव्हा आपण देवीला सुद्धा ओटी भरतो, प्रथम आपण हिरवा रंग निवडतो, कारण देवीचं पण प्रिय रंग आहे. आई जगदंबेचं प्रिय रंग आहे हिरवं. तुम्ही लाल कलरचं सुद्धा वस्त्र घालू शकता, तुम्ही लाल रंग घालू शकता. लाल रंग हे शक्तीचं प्रतीक आहे, सकारात्मकतेचं प्रतीक आहे. हळदी कुंकूमधला जो कुंकवाचा रंग आहे तो सुद्धा लाल आहे, म्हणून लाल रंगाची वस्त्र तुम्ही परिधान करू शकता. किंवा नारंगी रंग, नारंगी रंग हा प्रभू श्रीरामाचा आहे. आपला भगवा रंग, भगवा रंग म्हटला की आपल्यात एक सकारात्मकता येते, एक अशी पॉझिटिव्हिटी येते. तुम्ही भगव्या रंगाची साडीसुद्धा परिधान करू शकता. याचा मतलब ह्याचा अर्थ हे नाही की बाकीच्या रंगाची साडी नाही. जे महत्त्वाचे रंग आहे ते मी तुम्हाला सांगितले. फक्त पांढऱ्या कलरची साडी तुम्ही घालू नका. काही ठिकाणी रंगाची साडी घालूनच हळदी कुंकू केलं जातं. ज्यांचं नवीन लग्न झालं आहे त्यांच्या मनात अशी शंका असेल की मी काळ्या रंगाचं वस्त्र कसं परिधान करू, करू की नको, त्यांच्यासाठी मी म्हटले ह्या साड्यातून तुम्ही, ह्या रंगातून तुम्ही कोणत्याही रंगाची साड्या परिधान करू शकता किंवा तुमच्याकडे जशी पद्धत असेल तसं तुम्ही करू शकता. त्यानंतर आता नवीन लग्न झालेलं असो किंवा कितीही वर्ष झालेलं असो लग्नांना, पाच वर्ष दहा वर्ष, आईने मुलीला बांगड्या भराव्यात संक्रांतीच्या दिवशी. आमच्याकडे तर अशी पद्धत आहे, मुलगी माहेरी गेल्यावर तिला बांगड्या भरल्या जातात. आता समजा मी आता लांब आहे, कुठे लांब आहे, जाऊ नाही शकत आपण, तर आई काय करतात, बांगड्यांसाठी थोडेफार आपल्याला पैसे देतात. मग आमच्याकडे तर अशी पद्धत आहे, बांगडी, साडी ह्याला आई वडील पैसे देत असतात किंवा ते वाण पाठवत. तर बांगड्या तुम्ही हिरव्या कलरच्या घ्यायच्यात. बांगड्या कुठल्या घालायच्या तर हिरव्या बांगड्या. आता मुलगी किंवा बाई हिरव्या बांगड्या घातल्यावर जेवढी सुंदर दिसते ना, तेवढ्या जगाच्या पाठीवर कुठल्याही रंगाच्या बांगड्या घातल्यावर दिसत नाही. बघा तुम्ही सोन्याच्या बांगड्या घाला, ब्रेसलेट घाला, काही घाला, पण त्याच्यासोबत जेव्हा तुम्ही हिरव्या बांगड्या घालतात, हिरव्या बांगड्यांमध्ये तुम्ही जेव्हा सोन्याच्या बांगड्या घालतात तर त्याच्यात जो ओरा आहे ना ते कशातच नाही. बघा लग्नाला सुद्धा जेव्हा आपण चुडा भरतो तो सुद्धा हिरव्या रंगाचा असतो. आणि जर तुम्हाला माहेर जाणं शक्य नसेल तर तुम्ही आईला शंभर रुपये तरी पाठवायला सांगा आणि त्या शंभर रुपयाचं तुम्ही हिरव्या बांगड्या घ्या. आईने आपल्या मुलीला सौभाग्यात वृद्धी व्हावी म्हणून त्या बांगड्या दिल्या जातात. तर आता हे सर्व करून तुम्हाला खूप काही मिळणार असं नाही आहे, पण तुमच्यातला आत्मविश्वास वाढणार आहे, तुम्हाला खूप छान वाटणार आहे. आपण छान असलो, आपल्यातला आत्मविश्वास चांगला असला तर चांगल्या वाईट जे लहरी आहेत ते आपल्यापर्यंत जास्त येत नाही, पण ज्या चांगल्या लहरी आहेत ते आपल्यापर्यंत नक्की येतात.
आणि जेव्हा ओरा चांगला असतो ना, त्या चांगल्या गोष्टी घडायला लागतात. तर हे होतं संक्रांतीचं शुभ अशुभ. अशुभ असं काही नाही आहे. अ ज माता जगदंबेचा सण आहे आणि हा सण आपल्याला तेवढाच चांगल्या पद्धतीने साजरा करायचा आहे. तर कुठलंही समज गैरसमज करून घेऊ नका. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.